गडहिंग्लज आगाराच्या एसटी बसची दयनीय अवस्था. गडहिंग्लज संकेश्वर बसमध्ये पावसात प्रवाशांची झाली ससेहोलपट. पावसात प्रत्येक सीटवर सुरू होती संततधार.
गडहिंग्लज आगारातून सुटणाऱ्या एसटी बसची अवस्था दिवसेंदिवस अधिकच दयनीय होत चालली आहे. विशेषतः गडहिंग्लज ते संकेश्वर दरम्यान धावणाऱ्या बसमध्ये आजच्या पावसात प्रवाशांची अक्षरशः ससेहोलपट झाली आहे. बसमध्ये आतून पाण्याची संततधार सततच सुरू होती. अनेक प्रवाशांना सीटवर बसणंही शक्य झालं नाही. काहींनी उभं राहून प्रवास केला तर काहींनी छत्री पसरवून पावसापासून आपली बचावपाची धडपड केली. एसटीमध्येही आता छत्री घेऊन किंवा रेनकोट घालून बसावं लागणार का, असा संतप्त सवाल प्रवाशांनी उपस्थित केला. विशेष म्हणजे ही बस स्टँडवर उभी असतानाचा हा प्रकार सुरू होता. त्यावर कोणत्याही कारवाईचा कोणताही विचार न करता कंडक्टर मात्र तिकीट देण्यात व्यस्त होता. त्यामुळे पुन्हा प्रवाशांचा संताप अनावर होत होता. कोल्हापूरसारख्या लांब पल्ल्याच्या बसेस तुलनेने चांगल्या स्थितीत असल्या तरी ग्रामीण भागात धावणाऱ्या बसेसची स्थिती अत्यंत वाईट आहे. वारंवार बंद पडणाऱ्या गाड्या, गळके छत आणि बेफिकीर सेवा यामुळे प्रवाशांचा संताप दिवसेंदिवस वाढत चालला आहे. स्थानिक प्रशासन आणि परिवहन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.